सुप्रिया सुळे यांनी असं वक्तव्य केलंय की धनंजय मुंडे यांना मंत्रीपद दिल्यास बीडमध्ये जाऊन उपोषण करू तर सुप्रिया सुळेंना एवढा जातीवादाचं स्वरूप का देतायत मला हे कळत नाही ओबीसी नेत्यांना वारंवार टार्गेट करण्याचं काम सुप्रिया करता सुळे करतायत आणि खरं तर सुप्रिया सुळेंना जर कुणी भ्रष्टाचाराच यायचं त्याचं जर उपोषणच करायचं असेल आणि कोणाला न्याय द्यायचा असेल तर संपादा मुंडेंची हत्या झाली त्यावेळी सुप्रिया सुळेने उपोषण का केलं नाही आणि लवासा प्रकरणात हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला तिथं शरद पवार साहेबांच्या घरी जाऊन ते दारावर जाऊन त्यांनी उपोषण करावं त्यानंतर त्यांचे बंधू यांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला त्यांचे बाचे आता अठराशे कोटीची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला पुण्यामध्ये मग दाजीदाच्या दारावर जाऊन त्यांनी उपोषण करावं खरंतर सुप्रिया सुळे यांच्या डोक्यात फक्त जातीवाद नडलेला आहे ओबीसी नेते कसे संपवायचे हा त्यांचा प्लॅन आहे बाकी का आए, खुण, खुण, काही नाही धनंजय मुंडेला मंत्रीपद दिलं म्हणजे सुप्रिया सुळेंना आग लागणारच ना कारण की ते धनंजय मुंडे ओबीसी आहेत आणि काही गोष्टीचं किती राजकारण करायचं याला सुद्धा लिमिट असतं परंतु आता यांना लिमिट कळत नाही आणि म्हणूनच यांचं अस्तित्व संपत चाललेलं आहे ओबीसी लोकांना ओबीसी नेत्यांना टार्गेट केल्यामुळे जरांगे सारख्या पाचवी नापासाला या शरद पवार साहेबांच्या पार्टीने समर्थन केल्यामुळे यांचं अस्तित्व महाराष्ट्रातलं संपलंय तरी सुद्धा यांना कळत नाही म्हणल्यानंतर येणाऱ्या काळात हे पूर्ण संपल्याशिवाय यांना कळणार नाही आणि यांना काय करायचं तर करा माना किती विरोध करायचं तर करा म्हणा काही ओबीसींना फरक पडत नाही आणि मी तर म्हणतो त्यांनी उपोषण नाही बीडमध्ये येऊन धनंजय मुंडेला जर मंत्रीपद मिळालं तर यांनी बीडमध्ये येऊन आत्मदहन केलेलं मला तरी चांगला आनंद वाटत उगा काहीतरी वल्गाना करायचं आणि एखाद्याला टार्गेट करायचं एखाद्याला मंत्रीपद भेटतंय म्हणून आपल्या पोटात दुखून घ्यायचं हे चाललेलं प्रकारे सुप्रिया सुळे खरं तर सुप्रिया सुळे नाही शोभत नाही शरद पवारांचे त्या कन्या आहेत अगोदर त्यांनी त्यांच्या वडिलांच्या भ्रष्टाचारासंदर्भात उपोषणाला बसावं नंतर त्यांच्या भावाच्या भ्रष्टाचारासंदर्भात उपोषणाला बसावं नंतर बाचेने आता नुकतंच अठराशे कोटीचा जमीन हडप करण्याच्या प्रकरणात त्याच्या उपासनाला बसावं लोकांच्या घरावर कशाला दगड मारता आपले घर काचाचे सुप्रिया सुळेने अगोदर बघा